Pawar यांचं नाव FIR मध्ये का नाही या संदर्भात मुंबई हायकोर्टाने सरकारला सवाल केलेले आहेत. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणामध्ये सरकारला हायकोर्टानं चांगलंच फटकारलेलं आहे. मग या संदर्भातले प्रश्न आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा विचारले. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात 3 उत्तरं दिलेली आहेत. काय म्हणाले पाहूयात.
पार्थ पवारचं नाव गुन्ह्यात का नाही? अजित पवारांच्या मुलाला पोलीस वाचवतायत का? मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी हायकोर्टानं फटकारलं. मुंढवा जमीन घोटाळ्या प्रकरणी शीतल तेजवानीला अटक झाली आहे. अमेडिया कंपनीमध्ये जे 1% भागीदार आहेत त्या दिग्विजय पाटलांची चौकशी झाली आहे. मात्र पार्थ पवार यांच्यावर आरोप असतानाही त्यांची ना चौकशी झाली आहे ना त्यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आलाय आणि त्यांनी स्वतःहून एका ओळीचं स्पष्टीकरणही दिलेलं नाही. या प्रकरणातल्या मुद्रांक शुल्क संदर्भातल्या खटल्यात शीतल तेजवानी यांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. त्या सुनावणी दरम्यान मुंबई हायकोर्टानं दोन प्रश्न वारंवार विचारले. मुंढवा जमीन घोटाळ्या प्रकरणी दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यात उपमुख्यमंत्र्यांच्या मुलाचं अर्थात पार्थ पवार यांचं नाव का नाही? पोलीस अजित पवारांच्या मुलाला वाचवतायत का? कोर्टाने हे प्रश्न विचारल्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांचं म्हणणं आहे, कोर्टानं आपल्या सगळ्यांच्या मनातला प्रश्न विचारलाय.
आज आपल्या सगळ्यांच्या मनातला प्रश्न आज शेवटी जस्टिस जामदारांनी प्रॉसिक्युशनला विचारला की आतापर्यंत एवढे दिवस झाले सगळ्यांच्या चौकशा होत आहेत, पार्थ पवारची चौकशी होत नाहीये, सगळ्यांवर आरोप झालेत, दिग्विजयवर झालेत, बाकीच्यांवर झालेत, पण पार्थ पवारचं नाव FIR मध्ये का नाही असा आज थेट प्रश्न जस्टिस जामदारांनी भर कोर्टात प्रॉसिक्युशनला विचारला. हे ऐकून खरंच बरं वाटलं.
कोर्टानं या प्रकरणी फटकारल्यावर विरोधकांनाही पार्थ पवार प्रकरणात बळ आलंय.
कोर्टाने खरंच धाडस चांगलं केलंय. म्हणजे कोर्ट आहे ते आपलं सगळ्यात न्यायिक बाब कोर्टाकडनं येतं. आता ते कोर्टाला राज्य सरकार देईल उत्तर आणि पोलीसही देतील, पण कोर्टाने फटकारेपर्यंत पोलीस का गप्प बसले?
आहे
काय कोर्टाचं काल काय म्हणणं आलंय?
हा, काल
मला अद्याप त्या संदर्भातची माहिती नाही. मी थोड्या वेळात बघून आपल्याला माझी
पण कुठेतरी राजकीय दबाव आहे का केसवरती या?
नाही, आता राजकीय दबाव असता तर कोर्टानं फटकारलं नसतं. त्यामुळं काहीतरी म्हणणं अधिकाऱ्यांनी दिल्याशिवाय कोर्टानं फटकारायचं कारण नव्हतं. त्यामुळं अधिकारी योग्य पद्धतीनं काम करत असावेत आणि कोर्टानं फटकारलंय याचा अर्थ कोर्टसुद्धा योग्य पद्धतीने चिकित्सा करत असावं.
अरे आपको पता नहीं कि वो लोग सरकार में है, सरकार में जो रहते हैं उनका नाम आता है क्या?
Parth पवारांवर FIR का नाही हा प्रश्न NDTV मराठीच्या कॉन्क्लेव्हमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही विचारण्यात आला.
मी त्याच्यामध्ये आदेश दिले, त्यामध्ये आपण FIR दाखल केला.
पण त्या FIRमध्ये सर पार्थ पवारांचं नाव पण नाही आहे.
नाही, ते अगदी करेक्ट आहे तुमचं म्हणणं. बघा, क्रिमिनल ज्युरिस्प्रुडन्समध्ये FIR हा फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट असतो. FIRमध्ये नाव आहे म्हणजे तो दोषी आहे असं नाही, आणि FIRमध्ये नाव नाही म्हणून एखादा दोषी नाही असंही नसतं. FIR होताना कसा FIR होतो, तर त्या ठिकाणी यांनी विकली म्हणजे सरकारची जागा विकणाऱ्यावर FIR झाला, घेणारे जे होते त्याचा सिग्नेटरी कोण आहे त्या सिग्नेटरीवर झाला, आणि जे अधिकाऱ्यांनी मदत केली त्यांच्यावर झाला. आता हे झाले FIR मधले आरोपी. आता ज्यावेळेस त्याची चौकशी होते त्या चौकशीमध्ये अजून कोण कोण दोषी आहेत हा दोषारोप त्याचा फायनल होतो, आणि मग दोषारोप पत्र जे जातं ते खरं कोण आरोपी आणि कोण नाही आहे ठरवतं. FIR आरोपी ठरवत नाही.
मुंढवा जमीन घोटाळ्यामध्ये पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीनं जमीन विकत घेतली आहे. या कंपनीमध्ये पार्थ पवार 99% भागीदार आहेत, मात्र त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही. विशेष म्हणजे या प्रकरणानंतर अजित पवारांनी राजीनामा द्यावा असं म्हणणारे विरोधक आता गप्प आहेत. नागपूर अधिवेशन सुरू झाल्यावर पार्थ पवारांच्या घोटाळ्याचा विषय सभागृहात गाजेल, विरोधक सरकारला कोंडीत पकडतील अशी चर्चा होती. मात्र 4 दिवस उलटले तरी एकानंही अजित पवारांच्या मुलाच्या घोटाळ्याबद्दल चकार शब्दही काढलेला नाही. पार्थ पवारांच्या मुंढवा घोटाळ्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी 3 महत्त्वाची वक्तव्य केली आहेत. FIR मध्ये नाव नाही म्हणून एखादा दोषी नाही असं नसतं. दोषारोप पत्र दाखल केलं जाईल तेव्हा तुम्हाला कळेल. आम्ही कुणालाही वाचवणार नाही, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल. मुंढवा जमीन प्रकरणात पार्थ पवारांचं नाव FIR मध्ये नाही. आता दोषारोप पत्र दाखल होईल तेव्हा तरी पार्थ पवारांचं नाव येतं का हे पाहावं लागेल. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.